हेल्पेज इंडिया पुणे विभागाचे व्यवस्थापक राजीव कुलकर्णी, हेल्पेज इंडिया फिरता दवाखाना कुरकुंभ सामाजिक कार्यकर्त्या मोहन देशमाने व फिरता दवाखाना खंडाळा सामाजिक कार्यकर्त्या भाग्यश्री हिरेखन व फेस्कॉम पुणे प्रादेशिक विभागाचे सचिव हनुमंत कुंभार गुरुजी यांच्या प्रयत्नातून हेल्पेज इंडिया पुणे विभागाच्या सहकार्याने व मोडनिंब येथील श्री वेताळ महाराज ज्येष्ठ नागरिक संघाच्या माध्यमातून मोडनिंब व परिसरातील ऐंशी ज्येष्ठ नागरिकांना मोडनिंब येथील ज्येष्ठ नागरिक कार्यालयात स्टील काठ्यांचे वाटप करण्यात आलं. हेल्पेज इंडिया संस्थेची स्थापना अठ्ठावीस एप्रिल एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर रोजी झाली आहे. संपूर्ण भारतामध्ये मागील शा शेहेचाळीस वर्षापासून गरीब ज्येष्ठ नागरिकांचे जीवन सुखकर करण्यासाठी कार्यरत आहे. हेल्पेज इंडियामार्फत संपूर्ण भारतात एकशे सत्तर मोफत फिरते दवाखाने सुरू आहेत. तसेच दरवर्षी चाळीस हजार मोतीबिंदू ऑपरेशन मोफत केले जातात. तसेच गरजू ज्येष्ठ नागरिकांना सहाय्यक उपकरणेही पुरवली जातात. त्याचप्रमाणे वृद्धाश्रमांना देखील त्यांच्या गरजेप्रमाणे मदत केली जाते. ही सर्व कामे करण्यासाठी हेल्पेज इंडियाला आपल्या देशातील दानशूर व्यक्ती, संस्था व कंपन्या देखील सढळ हाताने भरपूर मदत करतात. हेल्पेज इंडियामार्फत अनेक शाळांमधील विद्यार्थ्यांना संवेदनशील बनवून त्यांच्या आईवडिलांच्या वृद्धापकाळात त्यांची काळजी घेण्यासाठी समजावले जाते. तसेच हे विद्यार्थी आपल्या आईवडिलांकडून, नातेवाईकांकडून व शेजारी पाजारी राहणाऱ्या ओळखीच्या लोकांकडून छोटी मोठी रक्कम गोळा करून संस्थेच्या या महान कार्यात आपल्या खारीचा वाटा उचलतात. संस्था देखील अशा विद्यार्थ्यांच्या सहकार्याची दखल घेऊन योग्य विद्यार्थ्यांना प्रशस्तीपत्रके देते. रविवार दिनांक आठ जुलै दोन हजार चोवीस रोजी मोडनिंब येथे श्री वेताळ महाराज ज्येष्ठ नागरिक संघाच्या माध्यमातून ऐंशी गरजू ज्येष्ठ नागरिकांना मोफत काठी वाटप करण्यात आलं. तसेच दहा कुटुंबांना मोफत अंगशेकाईच्या उशा हेल्पेज इंडियामार्फत देण्यात आल्या. याप्रसंगी हेल्पेज इंडियाचे पुणे विभागाचे प्रमुख श्री राजीव कुलकर्णी यांनी संस्थेच्या कार्याची सविस्तर माहिती दिली. तसेच संस्थेच्या शिरवळ, तालुका खंडाळा येथील जिल्हा सातारा येथील फिरत्या दवाखान्याच्या प्रमुख भाग्यश्री खुशालराव हिरेखन, सामाजिक कार्यकर्त्या यांनी संपूर्ण भारतात चालणाऱ्या फिरत्या दवाखान्यांच्या कामकाजाची मौलिक माहिती सांगितली. त्यासोबत असलेले त्यांचे सहकारी मोहन देशमाने, कुरकुंभ येथील फिरत्या दवाखान्याचे प्रमुख यांनी सदरच्या कार्यक्रमात मोलाचे असे योगदान देऊन कार्यक्रम यशस्वी करण्यास मोलाचा हातभार लावला. या कार्यक्रमाचे आयोजन मोडनिंब येथील श्री वेताळ महाराज ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष माननीय हनुमंत कुंभार गुरुजी व त्यांचे सर्व सहकारी यांनी अथक परिश्रम करून अतिशय सुंदर पद्धतीनं केलं. सर्व उपस्थितांनी हेल्पेज इंडियाला व त्यांच्या सहकार्यांना मनापासून भरभरून आशीर्वाद दिले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मोडनिंब येथील श्री वेताळ महाराज ज्येष्ठ नागरिक संघाचे बी जी पाटील, विष्णुपंत भालेराव, श्रीमंत सुर्वे, विष्णू बारुंगुळे, तुकाराम सुर्वे, चंद्रकांत कासदेव, सोपान पांढरे, तुकाराम जाडसर, बिभीषण भांगे, सुरेश रेपाळ यांनी परिश्रम घेतले.